मी सुमित्रा करमकर, आज तुमचं India's Kitchen Kattaमध्ये खूप खूप स्वागत. फ्रेंड्स, आज आपण चटपटीत चीजी मसाला पाव दाखवणार आहोत, तेव्हा आपण रेसिपीकडे वळूया. सर्वप्रथम मी गॅसवर तवा तापत ठेवलेला आहे. आता तवा आपला गरम झालेला आहे. यामध्ये मी बटर घालते आणि आपण जे पाव आहेत, पावाचे तुकडे करून ठेवले ते रोस्ट करून घेऊया. थोडेच रोस्ट करून घेऊया आपण. आता हे रोस्ट झाले, आपण काढून घेऊया. आपण हे सर्व पाव आता रोस्ट करून घेतलेले आहेत. ह्या तव्यामध्ये आता आपण तेल घालणार आहोत, बटर घालूया आणि ह्यामध्ये सर्वप्रथम कांदा घालूया. आता कांदा आपण छान लालसर परतून घेऊया. आता आपला कांदा लालसर झालेला आहे, यात आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो छान परतून घेऊया. आता यात आपण यामध्ये हिरवी मिरची घालूया. आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालूया. हे छान परतून घेऊया. आता यामध्ये शिमला मिरची घालूया. आता यामध्ये आपण लाल तिखट घालूया चवीनुसार, हळद, जिरे पावडर आणि धने पावडर. छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपण पावभाजी मसाला घालूया, थोडाच घालूया. आता यामध्ये मी एक छोटा स्मॅश केलेला बटाटा आहे ना, तो घालणार आहे. छान मिक्स करून घेऊया आणि हे मिक्स करण्यासाठी हलकंसं आपण पाणी घालूया. यामध्ये मी आता थोडा चाट मसाला घालते आणि थोडा आपण जलजिरा घालूया, थोडासाच.
आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मी इथे चीजचे क्यूब घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे करून घालणार आहे. यामध्ये थोडं बटर घालूया आणि हे मेल्ट झालं की मग आपण याच्यात रोस्ट केलेले पाव घालूया. चीज मेल्ट झालेले आहे, हलकंसं पाणी आपण घालणार आहोत, म्हणजे ग्रेव्ही आपली थोडीशी पातळ होईल. आता यामध्ये आपण रोस्ट केलेले पाव घालूया. छान परतून घेऊया. आपला मसाला पाव तयार आहे. यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालूया आणि वरून परत थोडंसं बटर घालूया. आणि आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळे पाव, मसाला पाव काढून घेतलेला आहे. यावरचं जे आपला मसाला आहे तो आता आपण गार्निशिंग करायला घेऊया आणि यामध्ये चीज ग्रेट करून टाकूया. फ्रेंड्स, आपलं चीजी मसाला पाव रेडी आहे. तेव्हा तुम्ही नक्की ट्राय करा आणि India's Kitchen Kattaला लाईक आणि शेअर जरूर करा.